नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आपल्याला पहिला उपास हा पास करायचा आहे. पास करताना आपल्याला प्रथम यावरती विजेताची धुराळणी करायची आहे. त्यानंतर आपण नेट टाकून त्यावरती फिडिंग करणार आहे आणि दुसऱ्या फिडिंगला म्हणजे संध्याकाळच्या फिडिंगला आपण त्या नेटवर जेवढ्या अळ्या येत असतात आपल्या त्या पूर्णपणे उचलून घ्यायच्या आहे आणि जो खाल्ला बेड असतो तो पूर्णपणे काढून टाकायचा असतो आणि नवीन बेड बनवायचा असतो. तर चला आपण विजेता मारून घेऊ आणि त्यानंतर मी एक ट्रे करून दाखवतो तुम्हाला कसं करतात. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या अळ्या पूर्णपणे पास झालेले आहे. उपास उठला हे जर कळायचं असेल, ज्या शेतकऱ्यांना कळत नाही त्यांनी आपला पाठीमागचा व्हिडिओ बघा, सोनेरी कलरच्या अळ्या होत्या. तर उपास पास झाल्यानंतर पूर्ण काळ्या कलरच्या आपल्या अळ्या झालेल्या आहे. तर आपल्या पूर्णपणे अळ्या उपासावर वरून उठलेले आहे. काल मला चुना मारायचा जो व्हिडिओ आहे तो टाकता आला नाही, कारण काल देशपांडे मॅडमचा कार्यक्रम असल्यामुळे मी तिकडं होतो, तर चुना टाकायच्या वेळेस व्हिडिओ काही काढला नव्हता. तर आपण उपास बसल्यानंतर चुना मारायचा असतो आणि उपास उठल्यानंतर आपण पूर्णपणे विजेताची धुराळणी यावरती करून घ्यायची असते. तर उपास आपला शंभर टक्के सर्व अळ्यांचा उठलेला आहे पूर्णपणे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. ज्या शेतकऱ्यांना उपास कळत नाही त्यांनी पाठीमागचा एक व्हिडिओ बघा, त्यामध्ये उपास बसलेल्या अळ्यांचा कलर हा सोनेरी होता. आता उत-, उपवास उठल्यानंतर अळ्यांचा कलर हा पूर्णपणे काळा झालेला आहे. तर यावरती आपण विजेता मारून फिडिंग करणार आहे. त्यानंतर शेतातून आणलेला आपण कवळा जो पाला असतो शेंडा शेंडा, तर या मशीनच्या द्वारे आपण एकदा कट करून घेतलेला आहे. पाला पूर्णपणे एकदम बारीक होतो, या पद्धतीने बारीक कट केलेला जातो पाला. तर मशीन जर कोणाला पाहिजे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मला ऑर्डर टाका, नक्की आपल्याला कुरिअरद्वारे घरपोच मशीन मिळेल. मशीनची किंमत साधारणपणे सव्वीसशे रुपये आहे. विटकरी विजेताची आपण यावरती धुराळणी करणार आहे या पद्धतीनं. उपास बसल्यानंतर आपण चुना मारतो आणि उपास उठायला आपण विटकरी विजेताचा वापर करत असतो.
आपण फीडिंग करून घ्यायची आहे सर्व ट्रेला. आपले दहा ट्रे आहे. पन्नास अंडे पुंजासाठी आपण दोन ट्रे केले होते. त्यानंतर पहिला उपास उठल्यानंतर आपण दोन ट्रेचे चार ट्रे करणार आहे. तर संध्याकाळी आपल्याला ही नेट उचलून घ्यायची आहे आणि एकाचे दोन ट्रे करायचे. तर अशा पद्धतीने आपण नेट टाकून विजेता मारून नेट टाकून फीडिंग केल्यानंतर आपल्याला पहिला उपास हा पास करायचा असतो. काल लोणी प्रवरामध्ये येथे आम्ही डॉक्टर कविता देशपांडे मॅडम यांचा आपण रिटायरमेंटचा जो कार्यक्रम असतो तो घेतला होता. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झालेला आहे आणि बरेच शेतकरी पण उपस्थित होते. जे शेतकरी उपस्थित नाही नव्हते त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला लाईव्ह आपण कार्यक्रम घेतला होता तो बघू शकतात. अतिशय महत्त्वाच्या माहिती त्यामध्ये मॅडमनी दिलेली आहे. थंडीच्या हिवाळी बॅचमध्ये आपण बॅच कशी नियोजन केलं पाहिजे पाहिजे हे पण डिटेल त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि बऱ्यापैकी कार्यक्रममध्ये आपण सर्व शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे. नवीन नवीन तंत्रज्ञान याचा आपल्याला बघायला मिळतं आणि त्यातून आपण काहीतरी शिकतो. शिकल्यानंतर आपण ते गोष्टी आवर्जून आपण आपल्या शेतामध्ये केल्या पाहिजे. शक्यतो ज्या शेतकऱ्यांना चॉकी घरी बनवणे शक्य नाही त्यांनी चॉकी सेंटरमधून चॉकी घेतलेली ती कधी पण योग्य असते. कारण जे नवीन शेतकरी असतात त्यांना चॉकी घरी बनवणे शक्य नाही, कारण पहिला जो उपवास असतो दुसरा उपवास असतो हा शक्यतो लवकर शेतकऱ्यांना कळत नाही आणि त्यामध्ये व्हेरिएशन होतं. तर त्यासाठी शक्यतो ज्यांना शक्यच नाही चॉकी घेणं, लांब पडतं चॉकी घेणं किंवा बऱ्याचशा गोष्टींची अडचणी येतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ असतो आपला. ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्यांनी घरी केली तरी चालते. शक्यतो ऐंशी नव्वद टक्के सगळीकडे चॉकी घेतात. चॉकीचा पण चांगला रिझल्ट असतो, उत्पन्नात वाढ पण होते. कारण प्रोफेशनल जे चॉकी सेंटर असतात प्रोफेशनल पद्धतीनं त्यांनी बेंगलोर प्रशिक्षण घेतलेलं असतं, त्यामध्ये पूर्णपणे चॉकीचं त्यांना ज्ञान असतं. त्या पद्धतीत ते चॉकी व्यवस्थित बनवून आपल्याला पर्यंत देतात. त्यानंतर चॉकी घेतल्यानंतर आपल्याला एक पंधरा वीस दिवसात आपल्याला बॅच काढता येते, दिवस पण कमी होतात. तर मग व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगणं आहे का ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्यांनी चॉकी घरी बनवा.
इतर चॉकी सेंटरमधून चॉकी जर घेतली तरी चालतंय, काय अडचण नाही येत. कारण होतं काय का पहिला उपवास दुसरा उपवास हा शक्यतो लवकर शेतकऱ्यांना कळत नाही, कारण बारीक अळाई असते आणि उपवास कधी फर्स्ट जो उपवास असतो अळ्यांचा तो एकदम फास्टमध्ये बसतो आणि फास्टमध्ये उठत असतो. तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जम्बलिंग होत असते. त्यासाठी प्रोफेशनल ज्या चॉकी सेंटरवाले आहे आपले पानसरे सर असेल किंवा नाना असेल यांच्याकडून आपण चॉकी घेतली तरी चालते, कारण त्यांच्या चॉकीची क्वालिटी पण त्या पद्धतीत आहे. तर चला आपण कालचा जो देशपांडे मॅडमचा जो कार्यक्रम घेतला तो जर कोणी अजून बघितला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल लाईव्ह मध्ये आहे, तर सर्वांनी तो बघून घ्यावा. कारण काल मी लाईव्हची लिंक पण सर्व ग्रुपमध्ये टाकली होती, तर बऱ्यापैकी माहिती आहे त्यामध्ये, तर सर्वांनी बघून घ्या ही नम्र विनंती. तर या पद्धतीने आपण सर्व ट्रेला फिडिंग करून घ्यायची आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला धन्यवाद.